WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
राजकारणाचं वारू एकदा चौफेर उधळलं की ते कुणीही रोखू शकत नाही. राजकारणाचा कैफ आणि सत्तेची नशा यासाठी निवडणूक हे महत्त्वाचं केंद्र ठरलेलं असतं. मतदारापर्यंत पोहोचणं, आपली भूमिका समजावून सांगणे यासाठीचे दिवस आता केव्हाच मागे पडले आहेत. कुटुंबातील संख्येवर आधारित रुपयांच्या जोडण्या करून लक्ष्मी मातेस प्रसन्न केले जात आहे. एवढ्यावर समाधान होईल तो मतदार राजा कसला? उमेदवाराची ऐपत बघून रोज जेवणावळीस कार्यकर्त्यांची व्हेरी स्पेशल तर मतदार राजाची स्पेशल जुळणी केलेले चित्र जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये पहावयास मिळत आहे. महापालिकेच्या रणकंदनानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांमध्ये रोज मटणाचा बेत ठरलेला आहे. एका मतदारास दोन मतांचा हक्क असल्याने दोघांच्या समर्थकांकडून इव्हीएमच्या बटणासाठी मटणाचा हट्ट पुरवून घेतला जात आहे. आचारसंहितेचा बडगा ओळखून अनिर्बंध खर्च लपवण्यासाठी उपनगरे आणि शहर येथील गल्ल्यांमध्ये असणारे आणि फारसे परिचित नसणाऱ्या कार्यालये आणि मंदिरांचा आधार घेतला जात आहे. मंदिराच्या हॉलमध्ये शाकाहारी तर कार्यालयामध्ये रश्श्याचा भुरका मतदारांकडून घेतला जात आहे. एकंदरीत पाच फेब्रुवारीपर्यंत मतदार हा राजा असणार आहे. यापैकी कुणाच्याही वाढदिवसाचा बेत विविध कार्यालयांमध्ये होत असून समर्थ साथ, आमचे प्रेरणास्थान, गल्लीतील उगवते नेतृत्व यांच्या पाठीशी नेमका कोण युवा नेता आहे हे सर्वांच्या लक्षात आले आहे. तोपर्यंत भावांनो, जेवणावळीच्या रूपात घ्या हात धुवून. त्यानंतर पाच वर्षे विकास कामाचा हिशोब तुम्ही विचारायचा नाय आणि त्यांनी सांगायचा नाय. कसं? Warana Newsसाठी कोल्हापूरहून अक्षरा सौंदलगे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.